बातमी रायगडमधून. महाड एमआयडीसी मध्ये पिण्याच्या पाण्यावरून वाद झाला आणि या वादातून लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर जखमींवर एमजीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. महाड एमआयडीसी मध्ये पिण्याच्या पाण्यावरून झालेल्या वादात एकावरती लोखंडी रॉडनं जीवघेणा हल्ला झालेला आहे. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, नेमका काय प्रकार घडलाय?
जान्हवी, महाडच्या एमआयडीसी मधील ही संपूर्ण घटना आहे. गेल्या अनेक दिवसापासून पिण्याच्या पाण्यावरून वाद सुरू होता आणि त्याचा रूपांतर रूपांतर जे आहे ते जीवघेण्या हल्ल्यात झाले. रॉडनी या जो जखमी आहे त्याला मारण्यात आला. त्यांचा उपचारासाठी त्याला एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाड एमआयडीसी मधल्या पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. सदर जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास ज्यांनी सुरू आहे.
जी, धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.